Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जागा मोजणीसाठी एक वर्षा अगोदर केलेल्या अर्जावर कारवाई न झाल्याने वारंवार चकरा माराव्या लागणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयातील मोजणी अधिकाऱ्याने एका महिलेशी अरेरावी करत नाहक त्रास दिला असून महिलेने त्या मोजणी अधिकाऱ्याची तक्रार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व जिल्हाधिकारी यांच्याकडे व्हिडिओद्वारे केली आहे. मोताळा तालुक्यातील भूमी अभिलेख अधिकारी कार्यालयात ही घटना घडली आहे. तालुक्याचे मोजणी अधिकारी श्री जाधव हे सातत्याने रवींद्र किसन मोरे यांनी जागा मोजणीसाठी अर्ज केला होता. वर्षभरापासून मोजणी अधिकारी जाधव तारीख पे तारीख देत असल्याने त्रस्त महिला व तिचा मुलगा रवींद्र मोरे यांनी जाधव यांना जाब विचारला असता तुम्हाला जे करायचे ते करून घ्या अशी उर्मट उत्तरं देत कार्यालयाबाहेर हाकलून देत महिलेला अपमानित केले. याचा तक्रार व्हिडिओ जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केला आहे. आता त्या मोरे कुटुंबाला न्याय मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
लावा लावा, पोलीसला लावा लावा.
लावा ना.
हा हा आई राहू दे.
मग दांगडो करीन नाही काय करीन तर? हा? पोलीस स्टेशनला लावा ना. कोणता कलेक्टर आहे की कोण आहे बोला आधी. तुमची चुकी आहे की आमची चुकी आहे?
नाही, गरीब आहे का गरीबाला मारणं?
तिकडे
थांब दोन मिनिटं आहे. गरीबाला मारणं असेल तर आधी असंच मारा साहेब.
पोलीस स्टेशनची धमकी मला नका देऊ तुम्ही, समजलं का?
हा
बोला कोणता पोलीस स्टेशन तो शायना त्याच्या कानपट्ट्या देतो ठेवून.
म्हणजे आम्ही हा सत्तावीस तारखेपासून आम्ही घरी आहे.
मग हा पैसे भरले आम्ही ना सत- जाईना तारीख मग याची नाही पाहिजे की नाही?
हा नाही साहेब, काय नाही साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे नाही नाही साहेब म्हणून राहिले जे जे करायचं ते करा.
आम्ही पोरा तिकडून ड्युट्या सोडून सोडून आली आहे.
मग ठीक आहे बा. नाही नाही तुम तुमची भाषा आहे, आम्ही तुम्हाला नम्रपणे सा विचारू राहिलो की साहेब सत्तावीस तारखेला तुम्ही नाही नाही ठीक आहे.
नाही द्या पाहिजे, मग यायला की मी क- करन बोलणं आहे का यायचं?
सत्ता मी त्यांना हा नाही, रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे, आम्हाला परमिशन, आम्ही हे आहे, नागरिक आहे.
हा
साहेब काय बोलू राहिले, तुम्हाला जे करायचं ते करा.
असं बोलणं आहे का यायचं? करा जा, तुम्हाला काय करणार आहे तर. असं बोलणार का?
म्हणजे मग काय तुम्ही काय राजे आहे काय?
ड्युटी आहे का? ड्युटीवर आहे ना?
लोकशाही आहे ना ही?
हा ते कसे वाटते
हा तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले.
तुम्ही दारू पिणार आहे तर आम्ही दारू पिणार नाही आहे, समजलं काय?
हा आई थांब. साहेब आज नोटिसा देणार आहात की तुम्ही? तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले.
आज नोटीस भेटून जातील तुम्हाला.
हा मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो, तुमची वाट बघतो.
हो हो हो.
हा असं नाही करायला पाहिजे.
सुशिक्षित आहे ना तुम्ही, आमच्यासारखे अडाणी थोडी आहे.
थांब थांब, तुम्ही थोडी थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती.
कोण्या भाषेत बोलायचं
आम्ही गरीब माणसं आहे. हा नाही, सत्तावीस तारखेला तुमचं कारण होतं ना, तुम्ही आम्हाला नोटीस दिली.
पोरं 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 इकडे आले. हे भाषा आहे का यायची बोलायची?
हा जे काम बाबासाहेब नाही करू शकले ते काम तुम्ही करू राहिले साहेब.
काय तुम्हाला काय
बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली.
साहेबांना जरा हा?
काय साहेबांनी आता दाखवलं पाच मिनिटामध्ये.
हा? नाही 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 साहेब, ऐका ऐका साहेब, काय नाही नाही नाही, बंद नाही होणार.
काय करणार इथं? समजलं काय? यायला काय
हे याची याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये, याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये.
हे भाषा आहे का यायची बोलायची? काय करणार इथं?
तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणता साहेब.
हा?
नाही नाही
दाखवू का जरा या साहेबाला आधीच?
ठीक आहे. थांब थांब ऐक.
ए मावशी, दांगडो करायचा नाही बरं, दांगडो नाही करायचा,
मग दांगडा तुमच्या वाचून
बरं ब- साहेब, आम्हाला मारा मग. नाही नाही साहेब, साहेब आम्हाला मारा.
दांगडो करायचा नाही. मी प्रेमा प्रेमानं बोलू राहिलो, प्रेमानं सांगतो मी,
हा नाही नाही, आम्ही तु-
प्रेमाने
प्रेमानं बोलू राहिलो, प्रेमानं बोलू राहिलो,
आमचा अधिकार आहे तुम्हाला जाब. हा, आमचा
एक दोन मिनिटं थांबा ना.
प्रेमानं बोल
आमचा
दोन मिनिटं शांत
प्रेमानं बोलतोय मी.
मग मारा
आम्ही
हा, मी प्रेमानं बोलतोय, प्रेमानं बोलू राहिलो मी.
आम्ही. नाही नाही, मग मारा ना, मारा मारा आम्हाला. नाही मग मारा ना आम्हाला.
दादा, हे बा, मी काय
ते काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्हाला जे करायचं ते करा.
नाही नाही नाही
ठीक आहे,
दाखवू का मग या
हे बा,
ठीक आहे.
साहेबाले काय करायचं तर?
हा,
यांना तारीख देऊन टाकू आपण.
त्याला तेच सांगितलं की नोटीस काढून नोटीस
तुम्ही त्या साहेबाला सांगा ना,
भूमी अभिलेखमध्ये आम्हाला सत्तावीस तारखेला नोटीस आली.
मग तुम्ही त्याला सांगा कसं बोलायची पद्धत शिकवा ना तुम्ही.
हा, आणि आई थांब, सत्तावीस तारखेला आम्हाला नोटीस आली.
हा, आम्हाला सांगून राहिले तुम्ही उलटा त्यांचा गुन्हा असून.
हा, हा.
हे बा,
आणि साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
कोणती तारीख द्यायची यांना?
हा,
तारीख कोणती द्यायची?
घेऊन टाका ना तुम्ही.
माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब हे असे अधिकारी आहे. बघा आता गरिबांनी काय करायचं. हे मोताळा अ, तालुका भूमी अभिलेख ऑफिस यांना आम्ही सत्तावीस तारखेचा जाब विचारायला आलो. साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
अजून की तुम्हाला काय करणार ते करा. साहेब आहे का? हा कोणा केला यायला साहेब?
हा.
हा, अडचणी असं आहे, तुम्ही आम्हाला सांगू शकता साहेब.